नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण पाहत आहोत शेतातली फवारणी आणि पाहू शकता तुम्ही, हे शेतामध्ये आपण सोयाबीन पेरलेलं आहे. त्या सोयाबीनला जरा उनी लागलेली आहे. उनी हा एक असा कीटक असतो जो खाली जे खोड असतं, जी फळभाजी असते म्हणा, नाहीतर कुठली पण वनस्पती असते, त्याचं खालचं खोड तो कट करून घेतो आणि वरती झाड असंच सुकून जातं. त्याच्यासाठी आपण आता उन्हीचं औषध मारलेलं आहे.
हम्म. नाव काय तुमचं?
आणि या आमच्या लहान मुली इथं खेळत आहेत, मजेने खेळत आहेत. गावचं वातावरण पाहू शकता. आजारी पडलो आणि गावाकडं येण्याचं निमित्त भेटलं मित्रांनो. आज जवळजवळ महिना झालं आजारपणामध्ये गेला आणि हे बहिणीच्या इकडं आहे. मुलींचा पाहू शकता कसा टाइमपास चालू आहे, कशा खेळत आहेत दोघीजणी.
बाय.
आमच्या नाती आहेत या. गावचं वातावरण पाहू शकता, किती छान असं वातावरण आहे मित्रांनो. पूर्ण शेतामध्ये, तिन्ही शेतामध्ये आपलं सोयाबीन पेरलेलं आहे आणि हा माझा भाचा आहे.
हे लईच पातळ झालंय रे, लईच पातळ झालंय.
सोयाबीनची फवारणी चालू आहे. त्याच्यासाठी त्यांनी कीट जे कीटकनाशक असतं, तणनाशक असतं, आयरिस आयरिस हे औषध वापरलेलं आहे.
हम्म. यूट्यूबला टाकायला. गावाला कशी फवारणी होते काय.
त्याचा रिझल्ट पण खूप छान आहे मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही यूज करून पहा. एका टाकीला काहीतरी अडीच एम एल असं त्याचं प्रमाण आहे आणि असं छान प्रकारे असं तो सगळं फवारून काढत आहे. सोयाबीनचं पीक घेतलेलं आहे मित्रांनो. कांदा काढून सोयाबीनचं पीक काढून घेतलेलं आहे. आणि नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कॉमेंट्समध्ये सांगा. सोयाबीनची फवारणी काळजीपूर्वक आपल्याला हाताळणी करावी लागते. तणनाशक झालं, कीटकनाशक झालं आणि किती शेतकरी शेतकरी लोकांना खूप कष्टाचे दिवस काढायला लागतात.
ए इकडं बघ ना, माझ्याकडे बघ ना, कसे काय फुटलं ते?
दूरदूरवरून फवारणीसाठी पाणी वगैरे आणायला लागतं, सगळं काही करायला लागतं मित्रांनो.
हं? काय आहे? काय आहे माझ्या माग? माझ्या माग काय आहे?
तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि काही प्रॉब्लेम असेल तर काही नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा.
काय म्हणते त्याला?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद सर्वांना. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. बाय.